आपण करणार आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे आलं, हिरवी मिरच, लसूण यांची पेस्ट, तीळ, थोडेसे तीळ, चवीपुरतं मीठ, तांदळाचं पीठ छोट थोडंसंच घ्यायचं आहे, थोडीशी थोडंसं डाळीचं पीठ, छोटी एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने वडी कुरकुरीत होती. डाळीचं पीठ पण तेवढंच घ्यायचं, समान सपाट वाटी, छोटीशी सपाट वाटी, चवीपुरतं मीठ, ते साहित्य सगळं एकत्र असं एकजीव करून घ्यायचं. गरजेनुसार त्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कोथिंबीरीच्या वड्या तयार करायच्या, रोल तयार करायचा. कोणी वड्या पण करतं ताटाला लावून, आम्ही याचं रोल करतो. थोडंसं तेल लावून घ्यायचं त्या डिशला आणि त्यावरती रोल ठेवून द्यायचे आणि वाफ वाफेवर ठेवून द्यायचं किंवा कुकरमध्ये लावलं तरी पण चालतं. दोन शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. अशा पद्धतीने आपले वड्या तयार झालेल्या आहेत. तर थोड्याशा पातळ साईजने असं कट करून घ्यायच्या आणि तेलात फ्राय करून घ्यायच्या, छान होतात. आपली कोथिंबीर वडी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. कुरकुरीत झालेली आहे, छान अशी सुंदर मस्त तयार होती. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन रेसिपींसाठी चॅनल बघत राहा.